नमस्कार. मातीतल्या माणसांच्या मातीतल्या घरातल्या मातीतल्या जगण्यात तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, मी आता मांगरासमोरच्या खळ्यात उभा आहे. तुम्ही ना कधीही आलात तर खळ्यात काय सुकत घातलंय त्याच्याकडे बघून तुम्ही कोणता सीझन आहे ते सांगू शकता. म्हणजे आत्ता खळ्यामध्ये आहे ही काळी मिरी, ब्लॅक पेपर. आत्ताच हार्वेस्ट झाला आहे, ब्लॅक पेपरचं हार्वेस्टिंग झालं आहे. आणि त्याच्यासोबतच हे काजूचे जे बिया आहेत त्या सुकत टाकल्या. म्हणजे आत्ता फ्रुटिंग सीझन चालू होतोय. आणि इथे हे जे युनिक फ्रूट आहे याला इंग्रजीमध्ये मंकी ब्रूड ब्रेड फ्रूट असं म्हणतात. आमच्या कोकणात एका वटी किंवा पाके म्हणतात. याचीही आमटान किंवा सोला करतात, वटसोला, जशी कोकमाची असतात. कोकमा लागायला अजून उशीर आहे. तर त्या खळ्यामध्ये आपण जे जे काही आता इथून पुढे हार्वेस्टिंग करणार आहोत ते सगळं त्या मस्त शेणाने सारवलेल्या खळ्यात आपण सुकत घालणार आणि रात्रीचं मस्त सुशेगात निवांत चंद्राच्या चांदण्यात इथे पडून राहणार आहोत. मित्रांनो, हा सुशेगात जगण्याचा फील लोकांना देता यावा. आणि फक्त आजकाल जे कोकणात फिरायला लोक येत आहेत ते काय बघतायत? बीचेस, तिकडे जाऊन वॉटर स्पोर्ट्स, तिकडे जाऊन रिसॉर्ट्समध्ये राहणं. आणि हे जे काही त्या धकाधकीच्या एका जीवनातून येऊन तुम्ही इकडे पुन्हा एकदा त्याच मटेरियलिस्टिक ट्रॅपमध्ये अडकता आणि फक्त प्रत्येक गोष्टीसाठी खिशात हात घालून बाजारभर हिंडत असता. हे मार्केटिंग नाही, हे जगण्याचं मार्केटिंग नको, हा फीलच नको आपल्याला. आपल्याला इथे यायचं आहे आणि फक्त मनोरंजनासाठी नाही तर आत्मरंजनासाठी, म्हणजे स्वतःतल्या आत्मसुखाचा प्रवास अनुभवण्यासाठी तुम्ही कोकणात यायला हवं. ते कसं, ते आम्ही एका इव्हेंटमधून लोकांना अनुभवायला दिलं. आमचा जो लास्ट वीकचा जो इव्हेंट होता स्लो लिव्हिंगचा, त्याची आमची थीम होती आत्मरंजनाची. ती आता मी तुम्हाला सांगतो. मनोरंजनाची नाही तर आपल्याला आत्मरंजनाची गरज आहे, जिथे आपण थोडेसे स्लो होऊ, हील होऊ, अशा ठिकाणाची गरज आहे. मित्रांनो, ही ठिकाणं आहेत आपल्या गावांमध्ये. इथे कोणीही सुपरस्टार सेलिब्रिटी नाही. दिवसभर शेतात काम करणारी, घाम गाळणारी ही माणसं रात्र झाली की रंगांचा पेटारा उघडतात, स्वतःच स्वतःला रंगवून घेतात, रंगदेवतेला अभिवादन करतात आणि मग त्यांच्यातला कलाकार संचारतो. ही महाराष्ट्राच्या प्रत्येक गावाची लोकसंस्कृती आहे आणि ती जेव्हा तुम्ही लोकसंस्कृती अनुभवता, त्या गावातल्या लोक स्वतःला कसं हील करतायत, ते स्वतःला कशा पद्धतीने या लोककलांमधून स्वतःचं आत्मसुख अनुभवतात, आत्मरंजन करतात, हे अनुभवणं म्हणजे खऱ्या अर्थानं ह्या निसर्गाला संस्कृतीच्या माध्यमातून कनेक्ट होणं. माणूस आणि निसर्गाला कनेक्ट करणारा हा संस्कृतीचा साकव जोडण्याचा प्रयत्न आम्ही या स्लो लिव्हिंगच्या या आत्मरंजन या थीममधून केला होता. या इथेच मांगराकडे हा दोन दिवसाचा प्रोग्राम झाला. याच्या पहिल्या दिवशी बाळूदादांनी इथेच या खळ्यात बसून सगळ्यांना इथली जीवनशैली समजून सांगितली, एक त्यांना ट्रेल दिला. बाळूदादासोबत सगळ्यांनी आधी पहिल्या दिवशी हळद कशी काढायची ते शिकले.
इथे ग्रामीण भागामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आधी इथलं लाईव्हलीहूड काय आहे ते समजून घ्यायला हवं. आपल्याला अन्न कुठून येतं? ते कुठेतरी कमर्शियल फार्मिंगमधून, कुठून तरी फर्टिलायझर्स, पेस्टिसाइड्समधून येत असेल. पण इथे राहणारी लोक स्वतःच्या पोटासाठी जे अन्न पिकवतात ते जगातलं बेस्ट क्वालिटी फूड आहे. तर ते कसं तयार होतं ते आपण दाखवलं. लाटेनं पाणी काढणं काय असतं ते दाखवलं.
अंकल घेऊन ये. वेगळ्याच तू करतो कमी काढून दे फटाफट.
बाहेर आलेला पूर्ण भाग फिंगर आहे ना?
हा, असं टाकला की ते पाईपने इकडे. आणि एकदा तुम्ही स्पीड पकडला ना तर तीन एच पीच्या लेवलचं पाणी करू शकता.
आपण त्या रात्री भजन ह्या लोकसंस्कृती प्रकाराचा अनुभव घेतला. आपले ह्या कोकणातल्या गावागावात, वाड्या वाड्यांवरती मुलं आज पेटी, तबला शिकतात आहेत आणि एक भजन गट असतात, तर त्यांच्यासोबतचा एक एक्सपिरियन्स त्यांना घेता आला. प्रत्येकजण ह्यात इन्व्हॉल्व्ह होत होता, सुरात सूर मिसळत होते. डोपमाइन जे रिलीज होत असतं आपल्या ह्या गोष्टी बघून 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 बघून, कंटिन्युअस कंटेंट बघून, तर ती डिजिटल एंटरटेनमेंट वेगळी आहे आणि ही नॅचरल एंटरटेनमेंट आहे. हे एंटरटेनमेंट फॉर सोल आहे, आत्मरंजन आहे.
मित्रांनो, इथे आल्यानंतर कम्युनिटी लिव्हिंग करत असताना लोकांमधली एकमेकांसोबतची इन्व्हॉल्वमेंट, एक टीम वर्क ज्याला आपण म्हणतो, ते बिल्टअप होणं खूप गरजेचं असतं आणि त्याच्यासाठीच आम्ही अशा काही कम्युनिटी ॲक्टिव्हिटीज घेतो. तर यावेळेस आपण वनभोजन, कम्युनिटी कुकिंगची अशी रानात जाऊन भोजन करण्याची एक ॲक्टिव्हिटी केली होती. तर त्यासाठी आपण सगळेजण इथून आमच्या शेतामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय केल्या. रानटी जेवण ज्याला आपण म्हणतो ते ट्राय केलं. सगळेजण बसून तिथे आपण चुलीवरचं जेवण जेवलो आणि हे करत असताना फक्त जेवण हा करणं हा त्यातला उद्देश नाही, तर एकमेकांसोबत इन्व्हॉल्व होणं, एकमेकांसोबत कामं वाटून घेणं आणि ह्यातून एक टीम बिल्डिंग होते.
थोडं जर सेंटरला घ्या.
जसे चिकन
मावशी, मिठाचं द्या ना, मिठाचं.
दादा काय आहे, खड्डा कोंबडी ना?
खड्डा कोंबडी खड्ड्यात बनवली आपण ती.
खड्डा कोंबडी ही आपल्या धुळे भागातली रेसिपी आहे का खानदेशातली?
कांदा, लिंबू आणि मीठ. हो, ही आमच्या धुळे खानदेशातली रेसिपी आहे.
हां,
It's actually it's came from the आदिवासी जिल्हा नंदुरबार, धडगाव मुलगी. वहाँ से ये रेसिपी हम लोगों ने धुलिया में लेके आए थे और अभी हम लोगों ने यहाँ पे बनाया कोकण में.
अरे वाह,
अं, हाँ, खानदेशातल्या रान माणसातली रेसिपी.
खानदेशातल्या रानमाणसांची रेसिपी, आम्ही कोकणातले रानमाणूस.
हा, घेऊया घेऊया.
मित्रांनो, कोकणातला दशावतार तुम्ही कधी बघितलाय का? तोही एक आत्मरंजनाचा एक खूप सुंदर प्रकार आहे आणि तो या स्लो लिव्हिंगच्या इव्हेंटमधून आम्ही लोकांना हा प्रकार फक्त समजून न घेता अनुभवून देण्याचा प्रयत्न केला. इथले स्थानिक जे लोक आहेत, जे दिवसभर कष्ट करतात, कामं करतात, त्यातलेच कलाकार या ठिकाणी रात्रीचे राजा बनतात. कोणी नारद बनतो, कोणी शंकर बनतो आणि त्यात त्यातलं जर आपण म्युझिक बघितलं, त्यातलं जर आपण स्टेज बघितलं तिथलं आणि ओव्हरऑल लाईटिंगसुद्धा बघितलं, तर ते सगळं ट्रेडिशनल पारंपरिक पद्धतीने अजूनही वेंगुर्ल्याचे जे बतियेची जत्रा होते, मानसीची जत्रा, तर त्या ठिकाणी आपल्याला बघता येतं. तर हाही एक वेगळा अनुभव देण्याचा प्रयत्न केला.
देवतांचा सत्कार झाला पाहिजे. एकही देवता विश्वास देवतांचा सर्वनाश. सर्व देवतांचा सर्वनाश. अवघड शब्द आपल्या मुखातून सहजासहजी बाहेर पडले. याच्या मागचे कारण एकच कोणतं? बहु रत्नानी वसुंधरा. पराक्रम तुझ्या अंगी आहे. पराक्रमावर मी बोट ठेवणार.
एका भौतिक जगातून एका आध्यात्मिक जगाकडे जाणारा हा आत्मसुखाचा प्रवास आहे, हा यातून अनुभवता आला. मित्रांनो, तुम्हालाही नेचरसोबत रिकनेक्ट होण्यासाठी, गावच्या जगण्यासोबत, इथल्या संस्कृतीसोबत कनेक्ट होऊन असंच आत्मरंजन अनुभवण्यासाठी, स्लो लिव्हिंगचा भाग होण्यासाठी कोकणात यायचं असेल तर आठ, नऊ आणि दहा मार्चला आपण अजून एक स्लो लिव्हिंगचा एक इव्हेंट घेतो, त्यात तुम्ही सहभागी होऊ शकता. या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरा. निसर्ग फक्त बघण्याची गोष्ट नाही तर ती अनुभवण्याची गोष्ट आहे आणि ती कशी अनुभवावी तर ती अशा संस्कृतीतून अनुभवावी. ती संस्कृती कोकणाकडे आहे, तर त्याची अनुभूती घेण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत नक्की येऊ शकता. यवा कोकण आपल्या सगळ्यांचो असा आणि सगळ्यांका तो वाचवचो असा. धन्यवाद.